नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वयोमर्यादा ओलांडणारे 50,000 जणांना नाही पोलीस भरतीची संधी. राजस्थान, मध्य प्रदेश वयोमर्यादा वाढवून दिली. तर पहा, का भरतीमध्ये वयोमर्यादा वाढवून मागत आहे? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी जे विद्यार्थी नुकतेच भरती लाईनमध्ये उतरले असतील, ज्यांचं वय नुकतंच 20-25च्या आतमध्ये असतील, ते विद्यार्थी म्हणत असतील की का तुम्ही वयवाढ मागताय? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीची पोलीस भरती पहा किती झालेली आहे आणि तुम्हाला लगेचच 18,000 नंतर 17,000 प्लस भरती मिळत आहे. तर पहा, 2016ला फक्त 4300 पदासाठी भरती झालेली होती. 2017ला तर बोटावर मोजाजोगतीच झाली होती, 1717 फक्त. 18ला 3287, 19ला 3757 आणि 21ला जी तुम्हाला भेटलेली भरती आहे ती आहे 18,331 आणि 2022-23ची जी आता निघालेली आहे ती आहे 17,471 या पदांसाठी. तर म्हणूनच सर्व विद्यार्थी एक वेळची संधी ही मागत आहे. त्यानंतर दुसरं मुख्य कारण म्हणजे वय वाढवून द्या. 2019पासून बँड पथक, कारागृह, पोलीस भरती झाली नाही. छत्तीसगडमध्ये 5 वर्ष, राजस्थानमध्ये 4 वर्ष, उत्तर प्रदेशमध्ये केंद्रीय बोर्डाने 3 वर्ष अशी वाढ दिलेली आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, बँड पथकसाठी विद्यार्थी हे एज बार झालेले आहे, कारागृहासाठी एज बार झालेले आहे. म्हणूनच विद्यार्थी मित्रांनो, आपली जी मागणी आहे ती एक खरी मागणी आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि सर्वांना हा एक चान्स मिळालाच पाहिजे. कारण की इतकी मोठी भरती तुम्ही जर याचं कॅल्क्युलेशन कराल गेल्या 16, 17, 18 आणि 19च्या भरतीचं, तर विद्यार्थी मित्रांनो पूर्ण टोटल जरी मारली तरी पण 2021ची जी भरती झाली 2023मध्ये त्याची टोटलिंग नाही भरणार आणि यावर्षी तर ते एक्स्ट्राच जागा पडणार आहे. म्हणून आपण मागतोय विद्यार्थी मित्रांनो, तर सर्वांनी यासाठी सपोर्ट करायला पाहिजे. जे 20 वर्षाचे असतील त्यांनीसुद्धा सपोर्ट करायला पाहिजे. जर तुमच्यावर अशी वेळ आली तर विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी सुद्धा आपण सपोर्ट करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जेवढे पण यूट्यूबवर असतील, टेलिग्रामवर असतील, तर सर्वांनी पुढे या, नाहीतर यापुढे तुमचीसुद्धा कोणी मदत करणार नाही आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.